श्री राधाकृष्ण प्रसन्न शिवारा उत्कर्ष मित्रमंडळ शिवणे गवळवाडी अ, श्री सत्यनारायणची महापूजा दोन हजार पंचवीस निमित्त महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. त्या महाप्रसादाचा सर सर्व भक्तगणांनी लाभ घेतला. तो क्षण आणि हे सर्व पाहायला मिळतं आपल्या कोकणातच. कोकणामध्ये या पंक्ती, पारंपरिक प- पद्धतीने पंक्ती, श्लोक म्हणण्याची परंपरा ही फार फार जुनी आहे आणि ते आज तुम्ही सर्वजण पाहणार आहात या पूर्ण व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्हाला ही संपूर्ण व्हिडिओ पाहावी लागेल.
तरी वाडीतील गावातील मंडळींनी या हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय महिला मंडळांनी या ठिकाणी उपस्थित राहा.
आणि आमच्या आप्पांनी कशाप्रकारे श्लोक म्हटले, या वया म्हणजे म्हणतात ना, जी जुनी लोकं होती त्या लोकांनी पारंपरिक पद्धतीने कसा हा सण साजरा करतात तो आज तुम्हाला डोळे भरून पाहायला मिळेल आणि हा सर्व आस्वाद तुम्ही या व्हिडिओमध्ये घेणार आहात.
हा घेतोय तो, घेतोय घेतोय.
हा.
याला एक जण.
जय जय राम.
घोषणोबती मंडप घालुनी घोषणोबती रंग सिंपुणी चित्र काढती आत बैसल्या विष्णू पंगती आत बैसल्या विष्णू पंगती पाच पक्वाने वाडी द्रौपदी बोला सीता.
अंत जय जय राम.
चापा चंदन कुंदन वने गाई दुई सेवती निर्मळे बकुळे कणेर कमळे पुष्पे मधुमालती सातू तिल तंतुल पहावर पूजा शंकरा यात्रा भरली अपार गरजे वर्णित एकी घरा बोला पार्वती हरहरा.
ईश्वरदेव महादेव.
आले आले म्हण म्हण.
म्हण.
अरे म्हण म्हण लवकर, काय दोन मिनिटं लागेल, टाइम लागेल. बोल.
एक दुसरं मला जोड काय तरी जोड दे काय तरी म्हण.
हा जोड जोड त्यांना. बोल बोल. हा
घ्या ओ घ्या तुम्ही मधुर कडी घ्या, लागे पहा गोडती. लाडू वर सांडगे म्हणे, भाजी तशी खीरती. अनेक पक्वाने दुसरी पात्रांतरी सोबती. जेवा तिर पोटभरी नसे तिला भरी, शंका कशाची ती पार्वतीपती.
जय जय राम,
नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजरे, माता शेंदूर वरी बरे दुर्वा तुरांचे तुरे, देखुनी माझे चित्त हरे मनोर्थ ते पुरे, गोसावी नंदन वासुदेव त्या मोरया सुरे. बोला
जय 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 राम.
ए ह्या बायका.
बोल बोल ना.
उडाला उडाला तो उडाला कपी तो उडाला, समुद्र उलटून लंकेस गेला, लंकेस जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला. बोला कुंडली गवरदे.
जय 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 राम,
रामाचा जनिता तथा यम पिता हे दोघे बंधू कसे, सूर्याची भगनी यमाची जननी हे नाते ऐसे कसे, सूर्याचा पुतण्या म्हणे मी माय बाप तुझा कसा, हा प्रश्न उमगा शर्मासीचा वायला. बोला कुंडली गवरदे.
जय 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 राम. हो
शारदे तुझी नाथ पाकडी, शारदे तुझी नाथ पाकडी, उंदीरा तुझे सेपुट गुंतले, उंदीरा तुझे सेपुट गुंतले, माजरा तुझे काम साधले. बोला कुंडली गवरदे.
आरे विठ्ठल.
आपली बाटम.
या ठिकाणी देणगी प्राप्त झाली आमच्या गावची माहेर असून सध्या राहणार पाटगाव. सामान्य मित्र तिकडून या ठिकाणी राजश्री राजाराम गोसाळ, राहणार पाटगाव, यांनी आम्हाला दोन हजार एक रुपया देणगी प्राप्त करून दिली. आमच्या मंडळ शिवराव मंडळातर्फे त्यांचे पुन्हा मी स्वागत करतो.
आज हवा इकडे बा. हे जेवलास तू? हो बा, नवीन पाणी लागलं.
मला कशाला इथे लावला? तीन तीन टोप ह्याच्यात घुसले बघ.
होय,
हा बघ, आता मी इकडे जातो.
तिकडनं जावं.
पाणी कोणला पाणी?
हा, येते येते.
इथं होय.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या मंडळाला माफक दरात मंडप असो, लाइटिंग असो किंवा स्पीकर असो, या स्पीकरची, लाइटिंगची, मंडळ मंडपाची व्यवस्था आमच्या वाडीतील अशोक तुकाराम मिरगल यांनी अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडलेली आहे. त्यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतो. धन्यवाद.
अरे कोणतरी अजून एक आण. पाणी पाजा. हा, आणतो आणतो. पाणी पाणी रवी पाणी भरलं.
हे औदुंबर बघ, इकडे वर बघ.
तो पापड आणू काय?
अरे बघ, बघ, तिकडे बोल.
राजाच्या हातात बघ कोथिंबीर आहे.